भारतात हिऱ्याची खाण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहेत A Kerala, B Gujarat, C Maharashtra, D Madhya Pradesh. बरोबर ऑप्शन आहे डी मध्य प्रदेश. भारतातील पहिल्या कम्प्युटरचे नाव काय होते? ऑप्शन आहेत A Keshav, B Yash, C Kesari, D Siddharth. बरोबर ऑप्शन आहे डी सिद्धार्थ. जगातील सर्वात प्रदूषित राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहेत A Wales, B Korea, C Delhi, D Nepal. बरोबर ऑप्शन आहे सी दिल्ली. कोणत्या देशात एकही पोलीस नाही? ऑप्शन आहेत A Germany, B Italy, C Vatican City, D South Korea. बरोबर ऑप्शन आहे सी व्हॅटिकन सिटी. कोणत्या देशात सोन्याचे हॉटेल आहेत? ऑप्शन आहेत A Vietnam, B Bharat, C Nepal, D Japan. बरोबर ऑप्शन आहे ए व्हिएतनाम.